उद्योगपती अनिल अंबानी यांच्या रागा कंपनीसोबत संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये ईडीने छापेमारी केली. मुंबईसह दिल्ली आणि अन्य काही ठिकाणी छापे टाकण्यात आले. जवळपास चाळीसहून अधिक ठिकाणी छापेमारी करण्यात आली असल्याचं बघायला मिळालं. अ, अनिल अंबानी यांच्या रागा ग्रुप कंपनीच्या माध्यमातून आता बँका, गुंतवणूकदार यांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. जाणीवपूर्वक कट रचून ही फसवणूक केल्याचा देखील अनिल अंबानी यांच्या कंपनीवर आरोप आहे. याचाच आढावा आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी घेतलाय.
प्रसिद्ध उद्योगपती अनिल अंबानी यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे, कारण अनिल अंबानी यांच्याशी निगडीत अशा जवळपास चाळीस कंपन्यांवर सकाळपासूनच ईडीची धाड सुरू असलेली बघायला मिळत आहे. मी सध्या मुंबई मुंबई येथे आहे आणि मुंबईच्या आपण बघतोय की या कंपनीमध्ये देखील अशा संदर्भातली माहिती घेण्याची प्रक्रिया सध्या ईडीकडून सुरू आहे. मुंबईसह दिल्ली आणि अन्य अनेक ठिकाणी अशा पद्धतीने ईडीने छापेमारी केलेली आहे. त्यात जवळपास चाळीसहून जास्त कंपन्या आहेत. अनिल अंबानी यांच्या रागा ग्रुप कंपनीच्या माध्यमातून बँका, गुंतवणूकदार आणि यांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. जाणीवपूर्वक कट रचून ही फसवणूक केली असल्याचा आरोप देखील करण्यात आलेला आहे. येस बँककडून रागा कंपनीला कर्ज घेताना मोठ्या प्रमाणात अनियमितता झाली असल्याचं देखील म्हटलं गेलेलं आहे. याशिवाय कर्ज मंजूर होण्याआधीच काही कंपनीच्या काही प्रमुख अधिकाऱ्यांना हे पैसे मिळाले असल्याचं देखील सध्या एफ I आरमध्ये म्हटलं गेलं असल्याची माहिती मिळत आहे. त्याच्यामुळे ऑडिट रिपोर्ट देखील बनावट झाले असल्याची माहिती जी आहे ती सध्या सूत्रांकडून मिळते. कॅमेरा पर्सन विक्रम वैदेही काणेकर, Saam T V news, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.